मित्रांनो, आपण सर्वजण चांगले बनण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपण चांगले बनण्यासाठी चांगले विचार ऐकत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक आपली चालू असलेली सिरीज ज्याचे नाव आहे आपल्या विचारांना बळकटी देणारे सुविचार याचा भाग सहावा पाहूयात. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आपल्या या सुंदर सुविचारास. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact. नंबर टेन, कापसाने ज्याप्रमाणे अग्नी विझत नाही त्याप्रमाणे त्वेषाने बोलून राग शांत होत नाही. मित्रांनो, पेटलेली अग्नी कापसाने विझवायचा जर आपण प्रयत्न केला तर ती अग्नी विझत नाही, उलट तो कापूसच जळून जातो. त्याप्रमाणे वैतागून बोलून राग शांत होत नाही, उलट तो राग जास्तच वाढत जातो. म्हणून राग आला असता संयमाने वागावे, मौन स्वीकारावे आणि आपली मन शांती ढळू देऊ नका. नंबर नाईन, उषेचे मधुर हास्य पाहावयाचे असल्यास रात्रीचा काळोख पाहायची तयारी ठेवा. म्हणजे रात्र संपून सूर्योदय होण्यापूर्वी पूर्व क्षितिजावर जो तांबूस रंग दिसतो ती उषा, पण त्या उषेचा रंग पाहण्यासाठी रात्र संपण्याची वाट पाहावी लागते. त्याप्रमाणे आपल्याला आपल्या जीवनामध्ये असलेले दुःख त्रास भोगल्याशिवाय सुयश मोठेपणा प्राप्त होत नाही. आपल्या हातून महान कार्य व्हावे असे वाटत असल्यास त्यासाठी दीर्घ परिश्रमाची गरज आहे. नंबर एट, गरीब स्थितीतील समाधान हे खऱ्या श्रीमंतीचे लक्षण आहे. म्हणजे केवळ पैशाने मनुष्य सुखी किंवा पूर्ण समाधानी कधीच होत नाही. तसे असते तर जगातील सारे श्रीमंत लोक सुखात राहिलेले दिसले असते, परंतु जो पैशाने श्रीमंत नाही पण असेल त्या परिस्थितीत आनंदी राहतो तोच खरा श्रीमंत. नंबर सेवन, कविता हे ज्ञानपुष्पांचे अत्तर आहे. मित्रांनो, आपणास अत्तर म्हणजे काय ते माहितीच असेल. अत्तर म्हणजे फुलातील सुगंधांचा अर्क असतो. त्याप्रमाणे कवितेत कमीत कमी शब्द वापरून जास्त अर्थ सांगितलेला असतो. कितीतरी ज्ञान, तत्त्वज्ञान, मनुष्य स्वभावातील गुण दोष इत्यादी अनेक गोष्टी कवितेत कवी कमीत कमी शब्दांमध्ये सांगत असतो. नंबर सिक्स, कर्तृत्वाला कल्पकतेची जोड मिळाली म्हणजे अद्भुत कार्य घडतात. म्हणजे आपल्यावर पडलेली जबाबदारी पार पाडणारा मनुष्य ती गोष्ट जास्तीत जास्त चांगली आणि लवकर होण्यासाठी वरचेवर काहीतरी उपाय शोधित असतो. कार्य करण्याची तळमळ आणि कल्पकता यामुळेच माणसाच्या हातून अनेक विविध प्रकारचे विस्मयकारक गोष्टी घडत असतात. नंबर फाईव्ह, आपण नीट विचार केला असता तर असे दिसेल की स्वर्ग आकाशात नसून पृथ्वीवरच आहे. स्वर्ग आपण कोणास म्हणतो? जिथे सर्व सुखी आनंदात आहेत, तर सर्व काही चांगले म्हणजे स्वर्ग. ह्या पृथ्वीतलावर बहरलेले सृष्टी सौंदर्य, पक्ष्यांचे कर्णमधुर आवाज, विविध आकारांचे आणि रंगांचे पशुपक्षी, अमृताप्रमाणे गोड फळे, सकाळ संध्याकाळचे विलोभनीय दिसणारे क्षितिज, एकमेकांवर जीवापाड प्रेम करणारी आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारी माणसे आहेत. मग स्वर्ग सुख यापेक्षा वेगळे कसे असेल?
नंबर फोर, उत्साहाने मन लावून काम करण्यात आणि अंगावर पडले म्हणून काम करण्यात जय पराजय इतके अंतर आहे. कोणतेही काम मनापासून आणि उत्साहाने केले आणि आपण जर ते करावेच लागत आहे म्हणून जर करू लागलो तर ते काम चांगले होत नाही, त्यात एक प्रकारचा पराजयच वाटतो. म्हणून प्रत्येक काम मनापासून करावे. नंबर थ्री, आपल्याजवळ नसताना दुसऱ्याला देण्यासारखी या जगात एकच गोष्ट आहे, ती म्हणजे सुख. म्हणजे आपल्याजवळ एखादी वस्तू नसेल तर ती आपण दुसऱ्यास कशी देणार, परंतु आपण सुखी नसलो तरी आपल्या प्रेमळ शब्दाने, आपुलकीने, सेवेने आपण दुसऱ्यास सुख देऊ शकतो. दुसऱ्याच्या सुखदुःखात सहभागी होता येते. यामुळे आपण इतरास मनोमन आनंद देत असतो. नंबर टू, उद्या आपण काय करणार आहोत हे ज्यांना माहीत नसते ते दुःखी असतात. म्हणजे प्रत्येकाला वाटते की आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावे, पण प्रत्येक वेळी तसे घडत नाही. मग मनुष्य दुःखी होतो. पण त्याने हे ध्यानात घेतलेले नसते की आज जरी यश मिळाले नसले तरी पुन्हा प्रयत्न केल्याने ते आपणास नक्की मिळणार आहे, पण त्यासाठी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. म्हणून संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर वन, आशावादी विसरण्यासाठी हसतो आणि निराशावादी हसण्याचे विसरतो. मित्रांनो, आशावादी मनुष्य भविष्यकाळावर नजर ठेवून आपल्याला आलेल्या अपयशाबद्दल होणारे दुःख विसरण्यासाठी हसतो. अपयशाने तो खचून जात नाही, आपले प्रयत्न सोडित नाही. परंतु निराशावादी जो मनुष्य असतो त्याला आलेल्या अपयशाने भयंकर दुःखी होतो. यासाठी अपयशाने धीर सोडू नका. हसत खेळत अपयश पचवून पुन्हा प्रयत्नाला लागा. हे होते काही महत्त्वाचे दहा सुंदर सुविचार. मित्रांनो, मागील सर्व पाच भाग पाहण्यासाठी आपण एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, विचारांना बळकटी देणारे सुविचार या नावाची, ती तुम्ही जाऊन पाहू शकता. तिथे तुम्हाला सर्व मागील भाग पाहायला मिळतील. तर यातील कोणता सुविचार आवडला ते नक्की मला कमेंटमध्ये लिहून कळवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुन्हा एका अशाच प्रभावी व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.